ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण. शिवसेना युवासेना यांच्या वतीनं गुहागर तालुका मर्यादित स्पर्धा. गुहागर विधानसभा समन्वयक विपुल लक्ष्मण कदम पुरस्कृत शिवसेना युवासेना आयोजित गुहागर तालुका मर्यादित पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ शांताई रिसॉर्ट, पाटपन्हाळे येथे संपन्न झाले.
घरगुती गणेशोत्सव बक्षीस वितरण समारंभासाठी शिवसेनेचे गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर, पक्ष निरीक्षक अनुराग उत्तेकर, युवासेना जिल्हा समन्वयक अमरदीप परचुरे, गुहागर तालुका महिला प्रमुख ॲडव्होकेट ज्योत्स्ना काताळकर, गुहागर शहर प्रमुख निलेश मोरे, प्रदीप सुर्वे, गुहागर विधानसभा 72 गाव युवासेना तालुका प्रमुख विक्रांत चव्हाण, अमोल गोयथळे, ॲडव्होकेट संतोष आगरे, सागर गुजर, महेश जामसुतकर, योगेश कदम, कुणाल देसाई, सुशील जंगम उपस्थित होते. या तालुकास्तरीय गणेश उत्सव सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सत्यवान दरेकर परचुरी, द्वितीय क्रमांक मकरंद विचारे वरवेली, तृतीय क्रमांक समीर महाडिक वरवेली, चतुर्थ क्रमांक सोहम पवार देवघर, पंचम क्रमांक यश विजय गुजर देवघर यांना रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसेच सहभागी सर्व स्पर्धकांचाही सत्कार करण्यात आला. या ऑनलाईन सजावट स्पर्धेचे परीक्षण कमर्शियल आर्टिस्ट सत्यजित भोसले यांनी केले. सूत्रसंचालन युवा सेना जिल्हा समन्वयक अमरदीप परचुरे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.